Kolhapur आतील शहीद जवान अभिजित सूर्यवंशी यांचा 24वा स्मृतिदिन आणि आपत्तीवेळी मदतीला धावणाऱ्या व्हाईट आर्मीचा 25वा वर्धापन दिन आज शहीद दिन म्हणून विविध उपक्रमांनी साजरा झाला. ऐतिहासिक बिंदू चौकात देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम झाला. शेकडो दीप प्रज्वलित करत शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. पशु पक्षी आणि समाजाच्या सेवेत अग्रस्थानी असलेल्या 5 जणांना व्हाईट आर्मी शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. Kolhapur आतील व्हाईट आर्मीच्या वतीनं आपत्ती काळात देशभरात मदतकार्य राबवलं जातं. 25 डिसेंबर रोजी व्हाईट आर्मीच्या वतीनं शहीद दिन साजरा केला जातो. यंदा भारतीय राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त तसंच Kolhapur चा शहीद जवान अभिजीत सूर्यवंशी यांच्या 24व्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून ऐतिहासिक बिंदू चौकात बालकल्याण संकुल, हेल्पर्स ऑफ the handicapped, Chetana Vikas, Swayam, Avni, अंधशाळा, जिज्ञासा, करुणालय, अंधयुवा मंच या संस्थेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते श्रद्धादीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण झालं. ॲडव्होकेट धनंजय पठाडे, MB Shaikh, राष्ट्रपती पुरस्कार विजेते आदर्श शिक्षक सागर बगाडे, हेल्पर्स ऑफ the हँडिकॅप्टच्या रुपाली सुतार, गजानन तोडकर, किशोर घाटगे, विशाल शिराळकर, बाळासाहेब मुधोळकर यांच्या हस्ते व्हाईट आर्मीच्या फ्लॅगला पुष्पहार अर्पण करण्यात आला. व्हाईट आर्मीच्या लाईफ गार्ड बोटीचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत मशाल ज्योत मिरवणूक काढण्यात आली. बिंदू चौक, छत्रपती शिवाजी चौक, ऐतिहासिक भवानी मंडप आणि पुन्हा बिंदू चौक या मार्गावर मशाल मिरवणूक पार पडली. व्हाईट आर्मीचे संस्थापक अशोक रोकडे, जयवंत कुंभार यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी पुरस्कार विजेते सागर बगाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विजया रोकडे, कस्तुरी रोकडे, शर्वरी रोकडे, राजेश्वरी रोकडे, हनुमंत कुलकर्णी, सचिन भोसले, विनायक भाट, प्रशांत शेंडे, निलेश तवनकर यांच्यासह Rajaram college, Devchand college, new college, SM Lohia कॉलेजच्या व्हाईट आर्मीचे सदस्य उपस्थित होते.